तर मुलांनो, आपण आज मराठी मुळाक्षर शिकूया. बघा बाळांनो, अ अ अननसाचा,
अ अ अननसाचा,
आ आ आईचा,
आ आ ऐचा,
ई ई इमारतीचा,
ई ई इमारतीचा,
ई ई इडलिंबूचा,
ई ई लिंबूचा,
उ ऊ उकळीचा,
उ ऊ उकळीचा,
उ ऊ उसाचा,
उ ऊ उसाचा,
ऋ ऋ ऋषीचा,
ऋ ऋ ऋषीचा,
ए ए एडक्याचा,
ए ए एड्याचा,
ॲ ॲ. आता बघा, बॅट, बॅट मध्ये बॅट, त्यामध्ये ॲ हा अक्षर येत. ॲ. ए ए ऐ ऐ ऐरणीचा,
ऐ ऐ ऐरणीचा,
ओ ओ ओढ्याचा,
ओ ओ ओढ्याचा, अ
अ कोंबडी कशी करते? अ अ करते का नाही? जसं बॉल बॉल, त्यामध्ये अ अ. औ औ औषधाचा,
औ औ औषधाचा,
अम अम अंबारीचा,
अम अम अंबारीचा, आहा.
आहा. हम्म हे कळालं का एवढं? समजलं ना? हा, आता क क कमळाचा,
क क कमळाचा,
ख ख खटाराचा,
ख ख खटाचा,
ग ग गरुडाचा,
ग ग गरुडाचा,
घ घ घराचा,
घ घ घराचा,
च च चमचाचा,
च च चमच्याचा,
छ छ छत्रीचा,
छ छ छत्रीचा,
ज ज झाडाचा,
झ झ झाडाचा,
झ झ झबल्याचा,
झ झ झबल्याचा,
ट ट टरबुजाचा,
ट ट टरबुजाचा,
ठ ठ ठशाचा,
ठ ठ ठशाचा,
ड ड डमरूचा,
ड ड डमरूचा,
ढ ढ डग्याचा,
ढ ढ ढगाचा,
न न बाणाचा,
न न बाणाचा,
त त तराजूचा,
त त तराजूचा,
थ थ थव्याचा,
थ थ थव्याचा,
the the दरवाजाचा,
the the दरवाजाचा,
ध ध धरणाचा,
ध ध धरणाचा,
न न नळाचा,
न न नळाचा,
प प पतंगाचा,
प प पतंगाचा,
फ फ फणसाचा,
फ फ फणसाचा,
ब ब बदकाचा,
ब ब बदकाचा,
भ भ भडजीचा,
भ भ बंडीचा,
म म मगरीचा,
म म मुरलीचा,
य य यज्ञ,
य य यज्ञ,
र र रथाचा,
र र रकाचा.
ल ल लसणाचा.
ल ल लसणाचा.
व व वजनाचा.
व व वजनाचा.
व व वजनाचा.
श श शहामृगाचा.
श श शामृगाचा.
श
श श षटकोनाचा.
श श षटकोनाचा.
श श षटकोनाचा.
स स सशाचा.
स स ससा.
स स सशाचा.
ह ह हरणाचा.
ह ह हरणाचा.
ह ह हरणाचा.
ळ ळ बाळाचा.
ळ ळ बाळाचा.
छ छ क्षत्रियाचा.
क्ष क्ष क्षत्रियाचा.
छ छ छत्री.
ज्ञ ज्ञ ज्ञानोबाचा.
ज्ञ ज्ञ ज्ञानोबाचा.
ज्ञ
आणि ज्ञ ज्ञ Dnyansparsh.
ज्ञ
Dnyansparsh. Dnyansparsh.
Dnyansparsh.
Dnyansparsh.
हम्म. ज्ञ ज्ञ Dnyansparsh. Dnyansparsh classes, Nimboni, ता मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. करा खऱ्या ज्ञानाला स्पर्श. या ठिकाणी इयत्ता पहिली ते आठवी आपण ह्या ठिकाणी क्लासेस आपले सुरू झालेले आहेत. विद्यार्थी कंटिन्यू येत आहेत. त्याचबरोबर आपण विषय इंग्लिश, गणित, मराठी बेसिक ज्ञानावर आपला भर आहे. मार्गदर्शक Shri Omkar Mali sir, B S C B Ed and D S M आहे. मोबाईल नंबर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. ज्यांना ज्यांना या ठिकाणी आपल्या क्लासला जॉईन व्हायचं आहे त्यांनी या नंबरवर कॉल करू शकता. त्याचबरोबर आपल्या क्लासच्या ऑनलाईन क्लासेससुद्धा आहेत, त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.